सध्या एकदिवसीय वर्ल्ड कपचा थरार सुरू आहे. आतापर्यंत वर्ल्ड कपमध्ये मोठे उलटफेर झालेत तर अनेकांनी वर्ल्ड रेकॉर्डला गवसणी घातली आहे. सर्वाधिक चर्चेत राहिला तो म्हणजे श्रीलंकेचा अँजेलो मॅथ्यूज, ऑस्ट्रेलियाचा ग्लॅन मॅक्सवेल आणि भारताचा किंग कोहली. या तिघांचा वर्ल्ड कपमधील ऐतिहासिक आणि रोमांचक क्षण या व्हिडिओमधून पाहूया. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये प्रथमच टाइम आउट. सहा नोव्हेंबर रोजी बंगळुरू येथे श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात सामना सुरू झाला. श्रीलंकेच्या डावाच्या पंचवीसाव्या षटकात सदीरा समरविक्रमाची विकेट पडल्यानंतर अँजेलो मॅथ्यूज मैदानावर आला. तो फलंदाजीसाठी तयार होत असताना त्याच्या हेल्मेटचा पट्टा तुटल्याचे त्याच्या लक्षात आलं. अशा स्थितीत दुसरे हेल्मेट त्याने मागवले. ड्रेसिंग रूममधून हेल्मेट आले आणि मॅथ्यूज खेळायला आला. तोपर्यंत दोन मिनिटं उलटून गेली होती. त्यानंतर बांगलादेशचा कर्णधार शाकिब उल हसनने मॅथ्यूजला टाइम आउट देण्याची विनंती पंचांना केली. अंपायरने शाकिबला विचारले की तो गमतीने म्हणतोय की खरंच अपील करतोय. शाकिब अपिलावर ठाम राहिला आणि मॅथ्यूजला बाद घोषित करण्यात आले. अशा प्रकारे मॅथ्यूज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये टाइम आउट होणारा पहिला फलंदाज ठरला. क्रिकेटमध्ये एक फलंदाज बाद झाल्यानंतर दुसऱ्या फलंदाजाला पहिला चेंडू खेळण्यासाठी फक्त दोन मिनिटं दिली जातात. जर नवीन फलंदाज दोन मिनिटात फलंदाजी करण्यास तयार नसेल तर त्याला क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीमच्या अपिलावर टाइम आउट दिले जाऊ शकते. रूट रिव्हर्स स्कूप खेळताना बोल्ड. आठ नोव्हेंबर रोजी पुण्यात इंग्लंड आणि नेदरलँड्स यांच्यात सामना झाला. पहिल्या डावात इंग्लंडचा फलंदाज जो रूट्स रिव्हर्स स्कूप खेळताना बोल्ड झाला. एकविसाव्या षटकात लोगान व्हॅन बीकच्या गोलंदाजीवर रूट रिव्हर्स स्कूप खेळण्यासाठी गेला, पण चेंडू त्याची बॅट आणि पॅडला चुकला आणि तो बोल्ड झाला. मॅक्सवेलचे दुहेरी शतक. सात नोव्हेंबर रोजी मुंबईत ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान यांच्यात सामना झाला. दोनशे ब्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाने एक्क्याण्णव धावात सात विकेट गमावल्या. सहाव्या क्रमांकावर फलंदाजीला आलेल्या ग्लॅन मॅक्सवेलने नवव्या क्रमांकावरील पॅट कमिन्सला सोबत घेत अशक्यप्राय वाटणारा विजय ऑस्ट्रेलियाला मिळवून दिला. यावेळी मॅक्सवेलचे दोन झेलही सुटले. दरम्यान फलंदाजी करताना त्याला पाठदुखीचा त्रास होत होता. सुमारे अडीच तास फलंदाजी करताना अनेक वेळा तो जमिनीवर पडला. असे असतानाही त्याने फलंदाजी सुरूच ठेवली आणि दोनशे एक धावांची नाबाद खेळी करून संघाला विजय मिळवून दिला. त्यांनी कमिन्स सोबत दोनशे दोन धावांची भागीदारी केली. किंग कोहलीचं एकोणपन्नासावं शतक. विराट कोहलीने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध ईडन गार्डन्सवरती एकशे एक धावांची खेळी केली. वाढदिवसाला एकदिवसीय क्रिकेटमध्ये शतक झळकवणारा तो जगातील सातवा फलंदाज ठरला. विराट कोहलीने या शतकासह मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या वर्ल्ड रेकॉर्डशी बरोबरी केली. विराट कोहलीने दोनशे सत्याहत्तर डावात एकोणपन्नास शतकं पूर्ण केली आहेत, तर सचिन तेंडुलकरने दोनशे एक्कावन्न डावात एकोणपन्नास शतकं झळकावले होते. नेदरलँड्सची मैदानात चीट वाचून रणनीती.
क्वालिफायर राऊंडमधून विश्वचषकाला पात्र ठरलेल्या नेदरलँड संघाने विश्वचषकात दोन सामने जिंकले. त्यांनी दक्षिण आफ्रिका आणि बांगलादेशचा पराभव केला. नेदरलँड संघाने आतापर्यंत आठ सामने खेळले आहेत. बहुतांश सामन्यामध्ये खेळाडू क्षेत्ररक्षण करताना मैदानावर चीटवर गेम प्लॅन वाचताना दिसले. हार्दिक पांड्याचे मंत्रपठण. चौदा ऑक्टोबर रोजी अहमदाबादमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना झाला. पहिल्या डावात हार्दिक पांड्याने तेराव्या षटकात दुसऱ्या चेंडूवरती शॉर्ट पिच बॉल टाकला, ज्यावर इमाम उल हकने चौकार मारला. पुढच्या चेंडूआधी हार्दिक पांड्याने चेंडू हातात घेतला आणि तो मंत्रपठण केल्याप्रमाणे चेंडूवर काहीतरी म्हणत होता. तिसरा चेंडू त्यांनी ऑफ स्टंपच्या बाहेर फुलर लेंथ टाकला आणि इमाम झेलबाद झाला. इरफान पठाणचा रशीद खान सोबत डान्स. अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्यातील सामना तेवीस ऑक्टोबर रोजी चेन्नई येथे खेळला गेला. अफगाणिस्तानने एकदिवसीय क्रिकेटच्या इतिहासात पहिल्यांदाच पाकिस्तानचा पराभव केला. सामना संपल्यानंतर अफगाणिस्तान संघाच्या खेळाडूंनी मैदानात फिरून प्रेक्षकांचे आभार मानले. मैदानाला प्रदक्षिणा घालताना रशीद खानने भारताचा माजी क्रिकेटपटू इरफान पठाणसोबत डान्सही केला. कोहली, रूट आणि स्टोक्स शून्यावर बाद. एकोणतीस ऑक्टोबर रोजी लखनौ येथे भारत आणि इंग्लंड यांच्यात सामना झाला होता. या सामन्यात भारताचा Virat Kohali, इंग्लंडचा जो रूट आणि बेन स्टोक्स शून्यावर बाद झाले होते. तिन्ही खेळाडू विश्वचषकात प्रथमच शून्यावर बाद झाले होते. आता सुरू असलेल्या वर्ल्ड कपची फायनल भारत आणि पाकिस्तान या दोन कट्टर प्रतिस्पर्धी संघांमध्ये व्हावी अशी अनेकांची इच्छा होती, पण पाकिस्तान स्पर्धेतून बाहेर पडला आहे. भारत या वर्ल्ड कपचा प्रबळ दावेदार मानला जात आहे. आतापर्यंत भारताने एकही सामना गमावलेला नाही. भारतासोबत ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका हे तीन संघ सेमीफायनलमध्ये आहेत. आता या तीन संघापैकी तुम्हाला कोणत्या संघाने भारतासोबत फायनल खेळावी याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.